नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे की सध्या लोकसभेची सगळीकडे रणधुमाळी चालू आहे, प्रचाराला आता हळूहळू वेग येत आहे आणि भाजपाने यावर्षी नारा दिलेला आहे की अबकी बार चारसो पार. पण हा नारा देत असताना भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या मनामध्ये म्हणावं तेवढा आत्मविश्वास हा नाहीये. याचं कारण आणि हे का होतंय याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. आपण येऊया आपल्या महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये शिंदे गट, त्याच्यानंतर अजित पवारचा गट, हे दोन्ही गट म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना दोन्ही त्यांच्यासोबत येऊन सुद्धा शेवटीला त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची गरज पडली, अर्थात राज ठाकरेची गरज पडली. तर का पडली? कारण त्यांनी पाहिलं की मुंबईमध्ये हे गणित जे आहे ते बिघडण्याची शक्यता आहे. ठाकरे विरुद्ध ठाकरे असं करून त्याचा कुठंतरी फायदा उचलायचा प्रयत्न हा भारतीय जनता पार्टीचा आहे. आता दुसरा विषय, madha loksabha मतदारसंघामध्ये Sharad Pawar यांनी आखणी केली की Mahadev jankar यांना तिकीट द्यायचं आणि कारण की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की madha loksabha मतदारसंघामध्ये Sharad Pawar यांचं यांना मानणारा खूप मोठा वर्ग आहे, तेथून मान माधव जानकरांना तिकीट देऊन त्याचा फायदा बारामती loksabha मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजाचं मतदान आहे आणि Mahadev jankar हे धनगर समाजामधून येतात, तर त्याचा फायदा कुठं ना कुठं सुप्रियाताई सुळे यांना होईल या उद्देशाने Sharad Pawar यांनी आखणी केली आणि ऐन वेळेला जाऊन Devendra fadvanis यांनी माधव जानकर यांशी चर्चा करून माधव जानकरांना आपल्यासोबत घेऊन त्यांनी तिकीट दिलं ते परभणीमधनं, कारण परभणी मतदारसंघामध्ये सुद्धा धनगर व हटकर समाजाचं मतदान हे मोठं आहे. आणि विशेष म्हणजे राष्ट्रीय रासपाचा एक आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे या रूपानं गंगाखेडमधला आमदार हा रासपाचा आहे, तोही फायदा माधव जानकरांना होईल. तर ह्या उद्देशांनी माधव जानकरांनी आता महायुतीसोबत जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसंच beed loksabha मतदारसंघामध्ये स्वर्गीय विनायकराव मेटे की जे मराठा आरक्षणाच्या बैठकीसंदर्भात मुंबईला जात असताना त्यांना त्यांना अपघात झाला, अपघाती त्यांना मरण आलं, तर त्यांच्या ज्या पत्नी आहेत श्रीमती ज्योतिताई मेटे यांना उमेदवारी देण्याचा निर्णय हा Sharad Pawar साहेबांनी घेतला होता. काल असं प्रसारमाध्यमांमध्ये ही सुद्धा चर्चा आहे की ज्योतिताई मेटे यांच्याशी सुद्धा Devendra fadvanis यांनी स्वतः फोनवरून चर्चा केलेली आहे. म्हणजे याचं कारण जर तुम्ही पाहायला गेलं तर याचं कारण, महत्त्वाचं कारण हे की मराठा समाजाने अजूनही ठरवलं नाही की ते मतदान कोणाला करणार आहेत, हेही टेन्शन आहे. त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता महाराष्ट्रामध्ये खरोखरच अबकी बार चारसो पार, जसं की त्यांनी महाराष्ट्राबाबतीत नारा दिलाय की मिशन फोर्टी टू प्लस म्हणजे बेचाळीसच्या वर आम्हाला सीट्स येतील, तर पाहूया की महाराष्ट्राची जनता ही कौल कोणाकडनं देते. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर जरूर करा आणि ह्या चॅनलला सबस्क्राईब.